लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पैठण येथून. देशाच्या संसदेतील भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानजनक टिप्पणी करून खिल्ली उडवत निवेदन करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जाणीवपूर्वक अपमान केला असून या कृतीविरोधात पैठण येथे भव्य निदर्शन करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सोमनाथ निकाळजे यांनी सांगितले. सदर निदर्शनामध्ये भगवानराव बनसोडे, जिल्हा संघटक पंकज गायकवाड, अध्यक्ष युवा आघाडी छोटूभाऊ मोरे, एकलव्य संघटना अध्यक्ष अतुल गिरी, महासचिव विष्णू वीर, उपाध्यक्ष अविनाश चव्हाण, सहसचिव राहुल अडसूळ, विनोद पोटफोडे, आनंद बनकर, दशरथ चाबुकस्वार, संदीप ससाने, भानुदा चाबुकस्वार, उमेश सूर्यवंशी, विशाल कोल्हे आणि अनमोल वाघुसे आदीसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
या ठिकाणी
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठणहून प्रतिनिधी सुनील अडसूळ.